ट्रक चालकांचा संप सुरू असल्याने अचानक एक जानेवारीच्या रात्री सर्वत्र पेट्रोल मिळणार नसल्याची अफवा पसरली. मग काय तर शहरातील सर्वच पेट्रोल पंपवर शेकडो वाहनांच्या रांगाच रांगा दिसून आल्यात. रात्री उशिरापर्यंत वाहनांच्या रांगा कायम होत्या. दोन दिवस पेट्रोल मिळणार नाही म्हणून अनेकांनी आपल्या वाहनाच्या पेट्रोल डिझेल टाकी फुल केल्यात. अशीच अवस्था दोन जानेवारीला सर्व पेट्रोल पंपवर दिसून आल्यात. रिझर्व्ह लाईन पोलीस पेट्रोल पंपचा इंधन साठा रात्री संपल्याने पेट्रोल पंप बंद दिसून आलेत.
हिट फॉर रन या नवीन वाहन कायदा केंद्र सरकारने पारित केल्याने याच कायद्याच्या विरोधात आता सर्वत्र शेकडो ट्रक मालक चालक संघटना निषेध करीत रस्त्यावर उतरली आहे. अपघातात मृत्यू झाल्यास आणि चालक पळून गेल्यास सात लाखांचा त्याला भूदंड द्यावा लागेल. याशिवाय दहा वर्षाची शिक्षा म्हणून तरतूद केल्याने या कायद्याला सर्वत्र निषेध होत आहे. तीन दिवस ट्रक बंद आंदोलनाची घोषणा केल्याने एक जानेवारीला अनेक जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि याच संपाचा परिणाम म्हणून आता पेट्रोल डिझेल सुद्धा मिळणार नाही असा संदेश एक जानेवारीच्या सायंकाळी पसरताच नागरिकांनी वाहनात इंधन भरण्यासाठी सर्व पेट्रोल पंपवर धाव घेतली. एकामागे एक अफवा पसरल्याने शहरसह शहराच्या शेवटच्या पेट्रोल पंपवर सुद्धा शेकडो वाहनांच्या रांगाच रांगा दिसून आल्या. कामगारसह नोकरीदार आणि युवक युवती आपापले वाहन घेऊन रात्री उशिरापर्यंत पेट्रोल पंपवर रांगेत उभे झाले. आता हीच गर्दी पहा. रिझर्व्ह लाईन समजल्या जाणाऱ्या शहर पोलीस आयुक्तालयाचे हे पेट्रोल पंप आहे. येथे सुद्धा शेकडो वाहन चालकांनी पेट्रोल घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत रांगा लावल्या. शेवटी रात्री कोणती गर्दी होऊ नये याकरिता पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. याच पेट्रोल पंपमधील इंधनाचा साठा संपल्याने दोन जानेवारीला पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले. चारही बाजूने बॅरिकेड्स लावण्यात आले. तर दुसरीकडे दोन जानेवारीला गाडगेनगर पंचवटी चौकातील पेट्रोल पंपवर सुद्धा वाहनाच्या मोठ्या रांगा दिसून आल्या. जयस्तंभ चौकातील पेट्रोल पंपवर गर्दी दिसून आल्याने दोन जानेवारीच्या सायंकाळी सर्वच पेट्रोल पंपवरील इंधनाचा साठा संपल्याने पेट्रोल पंप संचालकांना येणाऱ्या इंधनाची वाट बघावी लागेल हे मात्र खरं.
हिट फॉर रन या वाहतूक नवीन कायद्याच्या विरोधात अमरावतीच नव्हे महाराष्ट्र देशातील अनेक ट्रक संचालकांनी सह आणि ट्रक मालक चालकांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. ट्रक संपूर्णतः बंद झाल्याने पुन्हा याच ठिकाणी आता अनेक शहरातील अनेक पेट्रोल पंपवर वाहन चालकाची पेट्रोल भरण्याकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. रात्रीला अनेक पेट्रोल पंपवर गर्दीचा चिक्कार गर्दी झाल्यानंतर आता पुन्हा सकाळी आपण पाहिले असता तर पेट्रोल पंपसुद्धा बंद करण्यात आलेला आहे.
उर्वरित असलेला पेट्रोलचा डिझेलचा साठा संपल्यानंतर आता संपूर्णतः पेट्रोल कर्मचारी थांबलेले आहे. आणि दुसरीकडे आप लक्षात जात असेल की याच रिझर्व्ह लाईनच्या पेट्रोल पंपवर रात्रीच्या वेळी बारा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात अनेक वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आता मात्र हेच पेट्रोल पंप बंद करण्यात आल्याने शुकशुकाट पसरलेला आहे. दुसरीकडे लक्ष जात असेल तर या पेट्रोल पंपच्या बाजूने बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहे. म्हणजेच याचंच कारण असं आहे की अफवा पसरली असेल पेट्रोल मिळणार नाही म्हणून, याचकरिता रात्री अनेक पेट्रोल पंपवर शेकडो हजारो वाहन चालकांनी पेट्रोल भरण्याकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेकांनी दोनशे नाही हजार पंधराशेपर्यंत पेट्रोल किंवा डिझेल भरलं असेल अशी सुद्धा माहिती आलेली आहे. त्यामुळेच याच पेट्रोल पंपवर असलेला संपूर्ण पेट्रोल आणि डिझेलचा साठा संपलाय. आता वाट बघत आहे पेट्रोल टँकरची. पेट्रोल डिझेल टँकर आल्यानंतर पुन्हा या याचं टँकर खाली झाल्यानंतर पेट्रोल पंप सुरू होणार आहे आणि पुन्हा पेट्रोल या ठिकाणी वाटप होणार आहे, विकल्या जाणार आहे. अमरावती शहरातील अनेक पेट्रोल पंपावर अशीच परिस्थिती आहे. ट्रक चालकाचा संप आणि याच संपामुळे याच पेट्रोल पंपावर झालेला परिणाम तर नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे.